श्री स्वामी समर्थ. मस्त, एकदम छान आहे मूर्ती.
मध्ये पण वात लावू शकतो आणि साईडला पण वात लावू शकतो.
ओके, म्हणजे समई कम दिवा.
समय सारखा पण वापरू वापर होतो आणि निरंजन सारखा पण वापर होतो.
हा, आणि निरंजन टाईप पण. अच्छा,
फक्त साठ रुपयाला हा दिवा आहे.
किती सुरेख. असं हळदी कुंकवात वगैरे पण द्यायला छान आहे.
हळदी कुंकू वगैरे द्यायला प्रॉपर दिवा आहे.
मस्त आहे.
याचे म्हणजे याच्यात चार साईज अजून येतात.
ह्याचं काय प्राइस आहे?
कुठला? हा वन फिफ्टीला आहे. याच्यात one eighty, two hundred, two fifty सगळ्या वेगळ्या साईज प्रॉपर.
सुरेख आहे. हाही कोणाला गिफ्टिंग साठी छान आहे.
हे आपल्याला पडेल पाचशे रुपये.
अच्छा,
हे आपल्याला पडत आहे पाचशे रुपयाला.
हे न काळा पडणारी चांदी आपण म्हणू शकतो.
white metal. अच्छा,
हे आपल्याला साडेसातशे रुपयाची पूर्ण पूजेची थाळी.
हे दीड का स्पेशल वाटी टीपी वाटी का वाटी अगदी पंधरा रुपयाला वाटी आहे.
मेटल मध्ये भरपूर खूप. वाव, पंधरा रुपयापासून यांच्याकडे white metal मध्ये बऱ्याच वस्तू मिळत आहेत.
वाटी आहे. हे करंडा आहे, मोर करंडा म्हणतो तुम्ही.
सुरेख आहे, मस्तच आहे. नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी तुम्हाला घेऊन आलेली आहे ठाण्याच्या नागरिक स्टील सेंटर मध्ये. बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती, ताई तुम्ही मूर्त्यांचं कलेक्शन दाखवता पण ठाण्यामधील मूर्त्या तुम्ही आम्हाला दाखवतच नाही. त्यासाठी खास ठाणेकरांसाठी हा मूर्ती आणि पूजेचा सामानाचा व्हिडिओ.
इथे यायचं कसं ते मी तुम्हाला सांगते. ठाणे वेस्टला यायचं, त्याच्यानंतर बाजारपेठ रोड म्हणजेच भाजी गल्ली यायची आणि भाजी गल्ली रोड नंबर एकला ही पोलीस चौकी दिसेल. या पोलीस चौकीच्या बरोबर समोरच्या ह्या भाजीच्या गल्लीमध्ये म्हणजेच एक मार्केटची गल्ली आहे, तिथे आपल्याला हे नागरिक स्टील सेंटर दिसेल. ह्यांच्याकडे तांबा, पितळ, स्टील, कास्ट आयर्न, लोखंड, बीड, ट्रायप्लायची सगळ्या तऱ्हेची भांडी मिळतील. किचनमध्ये लागणारी, त्याचप्रमाणे पूजेच्या मूर्त्या, पूजेच्या सगळ्या वस्तू, पूजेची सगळी भांडी आपल्याला इथे wholsale रेटमध्ये, काही भांडी चक्क किलोवर देखील मिळतील. तर आता आपण इथल्या दादांशी ओळख करून घेणार आहोत आणि ह्यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे, त्यांच्या काय काय किमती आहेत ते जाणून घेणार आहोत.
दादा नमस्कार. माझ्या मैत्रिणीकडे मला जायचं, न्यू फ्लॅट तिने घेतलाय, ओपनिंग आहे, तर तिला असं मी म्हणते काहीतरी एक छान देवाची मूर्ती गिफ्ट करेल.
ठीक आहे, तुम्ही छान ठिकाणी आलात. मी तुम्हाला मूर्ती दाखवतो. हे बघा, आपल्याकडे खूप व्हेरायटी मध्ये मूर्ती आहे. गणपतीची मूर्ती आहे, तुम्हाला बघा. ती एक इंचापासून दीड इंचापासून गणपतीची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. याच्यात खूप काय व्हेरायटी आपल्याकडे बघायला भेटेल.
पण दादा या भरीव आहेत का?
हे सगळ्या मूर्ती भरीव आहेत, तुम्ही बघू शकता.
अच्छा, तर मंडळी ह्या बघा, ह्या भरीव मूर्ती आहेत इथे.
सगळ्या भरीव मूर्ती आहेत. छोट्या साईज मिनिमम एक इंचापासून स्टार्ट आहे.
इंचापासून आहे आपल्याकडे,
मी तुम्हाला पुढे अजून मूर्ती दाखवतो, पासून स्टार्ट आहे.
एक इंचापासून आपल्याला ह्यांच्याकडे मूर्त्या मिळतात. दादा ह्या सगळ्या प्युअर brass आहेत ना?
हा, प्युअर पंचधातूची मूर्ती आहे, जे आपल्या पंचधातूची मूर्ती आहे.
अच्छा, पंचधातूच्या आहेत. ओके,
याच्यामध्ये तुम्हाला बघू शकतात, मोठी मूर्ती पाहिजे मोठी मूर्ती पण भेटेल तुम्हाला.
अच्छा
अगदी अजून मोठी मूर्त्या पाहिजे तर खूप मोठी मूर्त्या पण भेटेल.
अच्छा, ओके.
म्हणजे सगळे आपल्याकडे रेडी भेटेल.
म्हणजे आपल्या घराच्या मंदिरासाठी आणि कोणाला गिफ्टिंगसाठी, होम डेकॉर साठी पण मिळतात म्हणजे.
येस, याच्यामध्ये गणपती आहे. येस, गणपती आहे, सरस्वती आहे.
तर दादा ह्याचं मला अप्रॉक्स प्राइस सांग ना.
हे दीडशे रुपयाला फक्त.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे दीडशे पासून स्टार्टिंग प्राइस.
शंभर रुपयापासून स्टार्ट आहे अगदी.
अच्छा, तर मंडळी हे बघा, शंभर रुपयापासून आपल्याला ह्यांच्याकडे मूर्त्यांचं कलेक्शन मिळत आहे, ते सुद्धा अगदी पंचधातूचं.
जशा प्रकारे मूर्त्यांचं कलेक्शन भेटेल.
आणि मॅक्झिमम रेंज काय जाते दादा?
मॅक्झिमम आपल्याकडे पन्नास साठ हजार पर्यंतची मूर्ती रेडी मध्ये भेटेल.
अच्छा, म्हणजे जेवढ्या मोठ्या घेऊ तसं.
जेवढा मोठा भेटेल सगळं भेटेल.
अच्छा, आणि आता हे झालं पंचधातू, तर प्रॉपर पितळ तांब ह्याच्या पण आहेत का आपल्याकडे?
पितळीची मूर्ती येतात. पितळीची मूर्ती तुम्ही बघायला गेले तर अशी प्लेन मध्ये मूर्ती भेटेल. कुठे गेली ऍक्च्युली पितळीची मूर्ती आता कोणी घेत नाही, खरं सांगतो.
अच्छा, कोण जास्त वापरत नाही का?
हे हेच चालतात जसं हे पितळीचे असे
अच्छा, brass ह्याच वापरतात, पंचधातूच वापरतात. तर मंडळी ह्यांच्याकडे बघा पितळेची पण मूर्ती आहे, त्याचबरोबर पंचधातूच्या तर आहेतच. आणि दादा मी काय म्हणते, तुझ्याकडे हे असे दिवे पण आहेत?
येस, तुम्हाला गिफ्ट करायला दिवे पाहिजे तर दिवे पण भेटेल.
तर नागरिक मध्ये आपल्याला मिळतात सुंदर सुंदर असं दिव्यांचं कलेक्शन. आता दादा आपल्याला समजवत आहेत. दादा सांगा ना.
आपल्याकडे हे बघा, मी तुम्हाला एक एक साईजचे दाखवले. या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला सगळ्या साईज
अच्छा, म्हणजे प्रत्येक वेगवेगळी डिझाईन आहे तुमच्याकडे.
परत बोलू का? हा, हे प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी डिझाईन्स भेटणार.
सुरेख,
प्रत्येक दिव्याची डिझाईन मध्ये वेगवेगळ्या साईजेस भेटणार.
वेगवेगळ्या साईजेस पण मिळणार.
हे जसं की हा छोटा साईज साईज आहे, याच्यामध्ये तुम्हाला अगदी मोठ्यापर्यंत भेटेल.
येस, हा,
आता सगळे साईज आपण दाखवू शकत नाही कारण की मग व्हिडिओ खूप मोठी होईल.
सुरेख. हो हो, खूप मोठा होतोय.
हे बघा, हा एक छोटा मस्त दिवा आहे, गिफ्टिंग करायला मस्त दिवा आहे.
वाव, हा सुरेख आहे, मस्त आहे, किती सुरेख.
फक्त साठ रुपयाला हा दिवा आहे.
असं हळदी कुंकवात वगैरे पण द्यायला छान आहे, मस्त आहे.
हळदी कुंकू वगैरे द्यायला प्रॉपर दिवा आहे. याच्यामध्ये मग तुम्ही बघू शकता हा शंखचक्र दिवा आहे.
वाव,
याच्यामध्ये पण तुम्हाला हे झिरोची साईज आहे, म्हणजे याच्यात चार साईज अजून येतात.
ह्याचं काय प्राइस आहे?
कुठला हा वन फिफ्टीला आहे, याच्यात one eighty, two hundred, two fifty सगळ्या वेगवेगळ्या साईज.
सुरेख आहे. हाही कोणाला गिफ्टिंग साठी छान आहे, मस्त आहे.
प्रॉपर मस्त आयटम आहे. याच्यामध्ये हा तुम्ही उभा पहिले यायचं नंदादीप आपण म्हणायचो, त्याच्यामध्ये हा नवीन पॅटर्न मध्ये आलाय.
हा हा, तसा त्या टाइप मध्ये. ओके, छान आहे.
हे बघा, हे टू इन वन दिवा, याला मध्ये पण वात लावू शकतो आणि साईडला पण वात लावू शकतो.
ओके, म्हणजे समई कम दिवा.
समय सारखा पण वापरू वापर होतो आणि निरंजन सारखा पण वापर होतो.
हा, आणि निरंजन टाईप पण. अच्छा,
हे बघा, हा बैठा दिवा आहे, छोटा दारा बाहेर लावायला किंवा दिव्यामध्ये लावायला.
वाव, येस, छान आहे, सुरेख आहे, मस्त. दिवा आहे का?
हा लामण दिवा आहे.
वाव,
याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे साईजेस, शेप, डिझाईन सगळं काही आहे.
सुरेख. पारंपरिक हा लामण दिवा आहे.
येस, आपण हे बघू शकतो, याला टमाटर दिवा म्हणतात. याच्यात पण तुम्हाला साईजेस भेटणार.
वाव, आणि ह्याच्यात तेल बऱ्यापैकी राहील.
तेल खूप राहतं.
हा,
हे बघा, हा पण मस्त दिवा आहे.
सुरेख आहे, सुंदर असं यांच्याकडे दिव्यांचं कलेक्शन तुम्ही बघू शकताय.
येस, हे तुम्हाला हेवी पाले दिवा पाहिजे तर हे बघा, वजनाला हेवी आहे.
अच्छा, म्हणजे जर वजनाने हेवी पाहिजे तर तसेही दिवे आहेत, काही वजनाने हलके पण आहेत.
हे फुलवात फुलवात लावायला दिवा पाहिजे ते प्लेन मध्ये फुलवात लावायला दिवा पाहिजे.
अच्छा, हे बघा निरांजनसाठी, हे बघा. वाव, हे बघा, सुरेख आहेत,
कल करो ना, कल फोन करो.
छान छान असं ह्यांच्याकडे दिव्यांचं कलेक्शन आहे. दादा आता मला सांग ना, गणपतीच्या व्यतिरिक्त अजून आपल्याकडे कुठल्या कुठल्या मूर्त्या मिळतात?
गणपतीच्या व्यतिरिक्त तुम्हाला कृष्णाची मूर्ती, अन्नपूर्णाची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, तुळजापूरची आईची मूर्ती, म्हणजे सगळ्या मूर्ती ए टू झेड.
म्हणजे सगळ्या देवदेवतांच्या आपल्याकडे मिळतात, सगळ्या मिळतात.
हा छत्तीस कोटी देवी देवता सगळे भेटणार.
वा, सगळ्या म्हणजे आणि ते सुद्धा सगळ्या सायझेस मध्ये,
भैरवची मूर्ती असू द्या, खंडोबाची मूर्ती असू द्या, शंकराची मूर्ती असू द्या, शंकराची पिंडी असू द्या, सगळं भेटणार आपल्यामध्ये.
ऑल सायझेस मध्ये.
आता हे पंचधातू अष्टधातू मध्ये पण मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता.
वाव, छानच आहेत, मस्त आहेत.
हे गणपतीची मूर्ती आहे, याच्यामध्ये
अं, विठ्ठल रखमाईची पण आहे.
विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे,
वाव, खूप सुरेख दिसते.
याच्यामध्ये रामलल्लाची पण मूर्ती आहे.
रामलल्लाची.
बघा, याच्यामध्ये छोटी साईजेस पण आहे आणि मोठी साईज पण आहे.
वाव
हे रामलल्लाची छोटी साईज मध्ये मूर्ती आहे.
वाव, छान. आणि आजकाल एक तो राम मंदिरचा ट्रेंड आहे, ते पण आहे.
याच्यामध्ये तुम्हाला हा राम मंदिरचा टेंट पण भेटेल. हे बघा, आपल्याकडे हे
अच्छा, वाव, खूप छान.
कोल्हापूरची महालक्ष्मी,
म्हणजे सगळे इनफॅक्ट सगळ्या मूर्त्या तुमच्याकडे मिळतात.
सगळं इन येस, साईबाबा म्हणू द्या,
स्वामी आहेत का?
येस, स्वामी पण भेटेल. एकदम कोरलेले असे स्वामी आपल्याकडे भेटणार.
वाव, श्री स्वामी समर्थ. मस्त, एकदम छान आहे मूर्ती, सुरेख.
याच्यामध्ये तुम्हाला जर येस, राम दरबार पण आहे, राम दरबार दाखवतो.
राम दरबार आहे ना तो दादा? वाव, हे बघा राम दरबार.
याच्यामध्ये पण साईजेस भेटेल.
आजकाल हे ते अयोध्येच्या त्या ह्याच्यापासून झालंय राम दरबार, सगळेजण घरात ठेवतायत, कोणाला गिफ्ट देखील करतात.
येस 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 गिफ्ट करता पण.
मस्त. काय याचं प्राइस जाते राम दरबाराची?
कुठला? हे आपल्याला सोळाशे पन्नास ला पडेल.
वाव, छान आहे राम दरबार, मस्त.
इथे सगळ्या प्रकारच्या मूर्ती आपल्याला वेगवेगळ्या सायझेसमध्ये मिळतील. लहान आहेत, मोठ्या आहेत. सुंदर सुंदर असे शुभचिन्ह देखील इथे पितळ आणि तांबामध्ये आहे.
मोठ्या साईज मध्ये स्पेशल लोटा white metal मध्ये.
हा, मस्त वाटते असं रुखवतात ठेवण्यासाठी, सुरेख आहे.
कुठला? हे टू ट्वेंटी ला
अच्छा, रिझनेबल आहे.
आहे,
तर मंडळी यांच्याकडे तुम्ही बघू शकताय खूप साऱ्या मूर्त्यांचं कलेक्शन आहे. व्हाईट मेटल मध्ये देखील खूप तुम्ही सारं सुंदर सुंदर कलेक्शन बघू शकताय.
अठराशे. हे न काळा पडणारी चांदी आपण म्हणू शकतो.
white metal, अच्छा, म्हणजे किती काळं पडत नाही.
हे केव्हाही काळा पडत नाही, लाईफ टाईम गॅरंटी.
हो का?
याच्यामध्ये तुम्हाला लोटा वेगवेगळ्या,
हम्म.
याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा तुम्हाला साईज मध्ये लोटा भेटेल.
आणि हे नक्षीकाम पण छान आहे, सुरेख आहे, मस्त.
हे बघू शकता, प्रॉपर कंडिशन. याच्यामध्ये तुम्हाला समया पण भेटणार, छोटे दिवे, लांबण दिवे पण भेटणार.
वाव, हे बघा मंडळी, समय आहे, दिवे आहेत, निरांजन आहे, वाट्या आहेत.
तुम्हाला वाटी असू द्या, छोटी छोटी वाटी असू द्या.
व्हाईट मेटल मध्ये भरपूर खूप.
हे वाटी अगदी पंधरा रुपयाला वाटी आहे.
वाव, पंधरा रुपयापासून यांच्याकडे white metal मध्ये बऱ्याच वस्तू मिळतात.
वाटी आहे. हे करंडा आहे, मोर करंडा म्हटलं.
तो सुरेख आहे, मस्तच आहे, सुरेख, छान आहे. भरपूर सारं कलेक्शन आहे यांच्याकडे white metal मध्ये.
नारळ बघू शकतो आपण white metal मध्ये नारळ आहे.
वा, ते रुखवतात वगैरे ठेवायला छान आहे.
येस, हे
white metal मध्ये ह्यांच्याकडे सुंदर अशी ही पूजेची थाळी आहे. दादा, हे स- ह्याच्याबद्दल सांगा ना.
हे आपल्याला साडेसातशे रुपयाची पूर्ण पूजेची थाळी आहे.
थाळी मिळते. काय काय आहे त्याच्यामध्ये?
हे बघ, हे बघा नारियल आहे, हे कलश आहे, हे करंडा आहे, हे बघा.
हम्म हम्म अच्छा, वाव, सुरेख.
हा, हे दिवा आहे, दोन हळदी कुंकुमच्या वाटी आहे, पंचपात्र आहे, पळी आहे आणि पूर्ण थाळी.
येस. हा, आणि पंचपा पंचपात्र आणि हे प्लेट आहे.
थाळीमध्ये लहान साईज, मोठी साईज, तिन्ही साईज.
अच्छा, म्हणजे कस्टमाइज करून मिळते आपल्याला.
हा हो, हे बघा मोर समय पण भेटेल याच्यामध्ये.
सुरेख, मस्त आहे.
हा, लहान मोठे.
दोन्ही दोन्ही समय छान आहेत.
हा, हे करंड, हळदी कुंकवाचे करंडा आहे स्पेशल, उघडून दाखवतो.
आणि हे आपलं हळदी कुंकवाचं करंडा. अच्छा,
हे बघा.
येस, हा हळदी कुंकवाचा करंडा सुरेख, मस्त आहे.
हम्म.
बघा मंडळी, बघू शकताय, सुरेख असं हे white metal मध्ये आपल्याला इथे पूजेचं सामान मिळत आहे.
याच्यामध्ये
आणि त्याचबरोबर हे बघा कलश, कलश मध्ये पण आपल्याला वेगवेगळ्या साईजेस इथे अवेलेबल आहेत.
हे मोठी साईज पाहिजे, मोठे कलश पण आहे अजून बघा,
हे बघा, मोठा मोठा साईज आहे, मीडियम साईज आहे, स्मॉल साईज आहे. सुरेख असं कलेक्शन आहे, मस्त.
जे पाहिजे आपण घेऊ शकतो.
दादा दादा कलशचं काय प्राइस जाते?
हे आपल्याला पडतं तीनशे रुपयाला.
अच्छा, खूप सुरेख आहे, सुरेख, मस्त.
हम्म. हे दीडशे रुपयाला पडतं.
आणि हे काळं पडत नाही ना मेन मेन म्हणजे हे आपलं काळं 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 पडत नाही, हे अशीच चमक राहणार.
काळा पडत नाही, तेव्हा पण असं चम चमक राहील. हा,
कोणाला गिफ्ट देण्यासाठी खूप सुरेख आहे. मंडळी, यांच्याकडे बरंच सारं कलेक्शन आहे, पण एका व्हिडिओमध्ये मी काही तुम्हाला ते explore करू शकत नाहीये. त्याच्यासाठी तुम्हाला इथे ठाण्यालाच यावं लागणार आहे. ठाण्याच्या नागरिक स्टील सेंटरचे पूर्ण डिटेल्स मी डिस्क्रिप्शन मध्ये देते, तिथे तुम्ही नक्की व्हिजिट करा.
मोठी साईज पाहिजे, मोठी साईज वाटी पण भेटेल.
हे बघा, या वाटीमध्ये मोठी साईज पण आहे.
हा, मोठी साईज पण भेटेल, छोटी साईज पण भेटेल, जे पाहिजे आपल्याला घेऊ शकतो.
अच्छा, ते सुरेख आहे, छान सुंदर आहे ते बघा, मस्त. गजंत लक्ष्मी, त्याच्यामध्ये हे पितळेचे सुद्धा आहेत. हे पितळ आहे का अष्टधातू आहे?
आणि हे पण पितळ पंचधातू,
पितळ आहे ना. हे बघा, हे पंचधातूचे आहेत. हे गजंत लक्ष्मी,
हे अष्टधातू आहे.
हे अष्टधातूचे आहेत. हे बघा, त्यांच्याकडे सगळं काही तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. त्याच्या थाळीविषयी सांग ना.
हा, हे बघा, हे आपल्याला पूजेचं चांगलं आहे. अगरबत्ती, दिवा और हल्दी कुंकुमच्या पितळेची जाड थाली आहे, एकदम चांगली.
हम्म अच्छा, हेवी आहे. हा, निरंजन आहे, अगरबत्ती होल्डर आहे.
हा, कलश पण आहे, डिझाईन छान आहे. हा,
आणि हे काय आहे? हळ हळदी कुंकू.
हल्दी कुंकुमचं.
अच्छा, त्याचं काय प्राइस जाते?
अजून मोठी साईज पाहिजे, हे आपल्याला पडेल पाचशे रुपये.
अच्छा,
याच्यामध्ये मोठी साईज पाहिजे, मोठी साईज आहे याच्यामध्ये.
ओके. डिझाईन पण वेगळी आहे ना ही.
हा, याच्यामध्ये बघा हल्दी कुमकुमचं आहे, तांदूळचं आहे, दिवा आहे आणि अगरबत्तीचं आहे.
ही बघा, ह्याची डिझाईन ही वेगळी आहे. येस येस, ओके.
हे सहाशे रुपयाला पडेल.
अच्छा,
आणि हे आपल्याला बघा, हे थोडं मीडियम क्वालिटीमध्ये पाहिजे तर पाचशे रुपयालाच पडतं मोठी साईज. याच्यावर छोटी घेणार चारशे वाले, अजून छोटी घेणार साडेतीनशे वाले, तीन साईज भेटेल.
ओके. ह्याच्यात पण आहे हळद कुंकू, अगरबत्ती होल्डर. आणि हे काय आहे?
हा, हे हा आपण काय पण ठेवू शकतो असं.
ह्याच्यात पण ठेवू शकतो प्र- अच्छा, आणि ह्या ओके, आणि हा दिवा खूप छान
हा, तांदूळ ठेवू शकतो काय पण. हे दिवा आहे का, दिवा दिवा पण आणि करू शकतो या कपूर आरती पण करू शकतो.
करू शकतो. ओके,
हे बघा, हे पित्तल और स्टील मध्ये मध्ये लेझर गणपती बघा, लक्ष्मीजी आहे, ओम आहे, शुभ लाभ सगळं आहे.
वाव, छान आहे. वाव, सुरेख, मस्त आहे, छान आहे.
जाड प्लेट आहे, नवीन मॉडेल आहे बघा.
ओके, हा अगदी नवीन आहे.
याला बॉर्डर पण पूर्ण पित्तलची बघा.
येस येस हम्म काय ह्याचा प्राइस जातं?
हे आपल्याला पडत आहे पाचशे रुपयाला.
अच्छा, तर मंडळी जर अशी सुंदर सुंदर पूजेची भांडी, पूजेची थाळी, देवाच्या मूर्त्या, त्याचबरोबर सुंदर सुंदर दिवे जर घ्यायचे असतील तर नागरिकमध्ये तुम्ही नक्की या. पुन्हा डिटेल्स मी डिस्क्रिप्शन मध्ये देते, ते नक्की चेक करा. सुंदर कलेक्शन आहे.
हा, हे ग- देवीची आहे, गणपतीची आहे, लक्ष्मीची आहे, सगळं भेटेल मध्ये भेटेल.
अच्छा, पूजेची प्लेट पण आहे आपल्याला पितळमध्ये मिळते, लहान मोठ्या साईजेस मध्ये अवेलेबल आहेत.
छोटी मोठी साईज आपल्याला जसं पाहिजे तसं. हम्म.
आणि ह्याच्यातलं तुम्हाला कलेक्शन दाखवते, हे बघा इकडे मी तुम्हाला दाखवलं, इथे सगळं तुम्हाला मिळेल, ताट, वाटी, निरंजन.
त्या नागरिक स्टील सेंटरमधील मूर्ती आणि पूजा सामानाचं कलेक्शन मला प्रचंड आवडलेलं आहे. वास्ट अशी व्हरायटी आहे ह्यांच्याकडे.
आणि आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर पूजेच्या भा-, वस्तू घेण्यासाठी, मूर्त्या घेण्यासाठी, वेगवेगळ्या तऱ्हेचे दिवे घेण्यासाठी ठाण्याच्या नागरिक स्टील सेंटरमध्ये नक्की या. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कॉमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.
मंडळी, माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, तिथेही मी कुठे काय स्वस्त आणि मस्त मिळतं ह्याचे अपडेट देत असते. जर अजूनही कोणी फॉलो केलं नसेल तर wow Snehal इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.